आहे की त्यांनी हा लढा जो आपण आज सुरुवात केलाय तो आपल्या के वस्तीमध्ये जाईल घरामध्ये जाईल एक जागरूकता आपण असं निर्माण करणार आहोत आणि ती जागरूकता म्हणजे यापुढे कोणालाही चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्याबद्दल आदराने वक्तव्य करावं लागेल अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवल्या जाईल अशी असणार अमित शाहच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी राहून आले या मुंबई मध्ये <स्टेण> एक जोडी होती आपल्याला माहित असेल आता हे रंगाबिल्ला एक वाचवतात शिवाय द्यायच्या आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही पण त्याच्यामुळे तुमचा चारित्र उज्ज्वल होत का तर अजिबात पाहिजे लक्षात घ्या तुमचं ढागळलेलं चारित्र जे आहे ते डागळलेलंच आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे काँग्रेस की बाबासाहेबांना पाटलं म्हणून नरेंद्र मोदी मी तुम्हाला असणार विचारतो बावनच्या आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही <coughs> या मध्य मुंबईमध्ये मध्य मुंबईच्या जागेवरती बाबासाहेबांना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे फक्त काँग्रेस नव्हतं आर एस एस पण होत त्याच्यामध्ये आणि का हरवलं तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीर मध्ये जे सैन्य घुसलं होत ते <laughs> पूर्ण तुम्ही दाब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण दाब्यामध्ये न घेतल्यामुळे येणारे किती पिढ्या यांचं रक्त सांडेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला होता काश्मीरचा जो प्रश्न जो आहे ताबडतोब असा मिटवला पाहिजे नाही त्यांचा शब्द होता की इंडिया विल ब्लीड आणि आज आपण असा बघतोय या काश्मीरच्या प्रश्नावरचं भारताला असंतोष त्या भागामध्ये उरलेल्या भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती आहे नरेंद्र मोदी हा इतिहास आपण विसरला लक्षात घ्या तेव्हा आपल्या पहिल्यांदा चारित्र्यात आपल्या <laughs> पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आपलं चारित्र्य स्वस्त स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरची टीका करू शकता नाही तर चिखलफेक तुमच्यावरती होणार सुद्धा असता थर्टी पर्सेंट आणि म्हणून आणि म्हणून मित्र नरेंद्र मोदींना मी असं सांगू इच्छितो की काँग्रेसनी विरोध केला का बाबासाहेबांना तर केला पण तुम्ही केला की नाही हे सांगा ना त्यावेळेस महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली महिलांना स... समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली त्यावेळेस मोदी ज्या आर एस एस चे तुम्ही असताना स्वयंसेवक आहात त्या महिला स्वयंसेवकांचा असणारा मोर्चा जयराज हाऊस उस... बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असताना सांगा एक दिवस नाही पाच दिवस गलाडा खालून त्या ठिकाणी होते मित्र इतिहास हा आम्हाला उघळायचा नाही इतिहास हा आम्हाला उघळायचा नाही परंतु तो वाईट आणि स्वच्छ तो काळा आणि मी पांढरा अस जे भासवायचं चाललेलं आहे त्याच्यामुळे तुमच काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मोदी तुम्ही असा एवढं मोदी तुम्ही असा संविधान प्रेमी असेल जस्टिस लोया यांचा अंत कसा झाला याच सांग याचा, याचा अंत झाला कसा सांगा कोणी केला कशामुळे झाला <laughs> आणि म्हणून मित्र हे दुर्दैव आहे शिकलेल्या शिकलेल्या आणि उच्चगुरु असणाऱ्या आर एस एस ला स्वतःचा गृहमंत्री धडीपार आहे वो चालतो धडीपार आहे तो चालतो जेलमध्ये अडीच वर्ष राहिला हो। तो चालतो कुठलं राज्य तुम्ही करताय कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असाल राज्य करताय आणि तुम्ही असणारा इतरांना गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेल्या आहात आज हे जे द्वेषच आहे राजकारण जे द्वेषीचं राजकारण आपण असणार पेरत आहात याची फळं आपल्याला बघायला मिळाली मणिपूरमध्ये आपल्याला दिसतय संबलमध्ये आपल्याला दिसतय इतर राज्यांमध्ये आपल्याला असणार त्या ठिकाणी दिसतंय यांचं राज्य म्हणजे अन्न लावण्याचं म्हणजे यांचं असणारं राज्य आहे नरेंद्र मोदी तुम्हाला असणारा चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये दुर्दैवाने <laughs> संविधानावरच्या चर्चेमधला सरदार पटेल तो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला सर एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध करण्याचं पत्र आहे तुम्ही जी आज सर आर एस एस ची जवळ लावताय तिला थोडासा लगाम झाला कारण आर एस एस असणार उलटून पाडणार आहे खूप करणार आहे सांगतय कोण सरदार पटेल नेहरू सांगतात हे संविधान उलटून दाखवण्याचं असते आणि भाषा त्यावेळेस आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला कदाचित इटलीच्या असति संबंध त्या ठिकाणी निघाले पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचं पावलंय अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे ते आपण मोदीनं माझं असणारा आव्हान आहे त्या आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे वाचवण्याच्या भांडणीमध्ये पडता कामा नये आपलं आंदोलन हे चालू राहील आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेला आहे आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेला आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन भेटत आहे वेगवेगळ्या संघटना करतात आहेत वेगवेगळ्या आंबेडकरी चळवळी करतात आहेत वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजमक झाले तशी असणारी परिस्थिती आहे आपण या ठिकाणी जमून आपली असताना एक ताकद दाखवली आपला आक्रोश तो आपण व्यक्त केला त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे असताना धन्यवाद या ठिकाणी मानतो आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असताना या ठिकाणी सांगता करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत मनमानी कारभार जो चाललेला आहे तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता हे लक्षात घ्या ज्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही केलेला याची सुद्धा मला जाणीव आहे नऊ वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे <laughs> मी नऊ केलेली आहे एक ऑफिसर आला आणि म्हटला बघाशिवा माझं प्रमोशन आहे काहीतरी सांगणार <laughs> त्यांना म्हटलं हे माझ्या आजोबांचं घर आहे आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाया पियाला घालते आणि म्हणून तुमचं हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही ना तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाहीये आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणी मान्य करणार नाही ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे मी देशाचं असणारं हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे पक्षाचं असणारं हित आपण त्या ठिकाणी पाहता कामा नये आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना कि ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल आपण ये लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे हे लक्षात घ्या आपली ताकत, आपली ताकत, अधिकार या ठिकाणी शाबून ठेवू शकतो अन्यथा कधी हिसकवून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शांततेने असताना घरी जायचं आहे दोन चार दिवसाची आपण असताना वाट या ठिकाणी पाहणार आहोत की नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात आहेत त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या हा रस्ता हा रस्ता हा रस्ता हा हा आम्ही कधीही कॅप्चर करू एवढं सांगून देतो शा आपण विसर्जित करत आहोत जय भीम जय भारत जय संविधान